अंबरनाथ पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी RD Jatkar यांची जिल्हा परिषदेने उचलबांगडी केली आहे. बदलापुरातील अनधिकृत शाळेत शिक्षकाने विद्यार्थिनीचा विनयभंग केल्यानंतर जतकर यांच्याच आशीर्वादाने ही शाळा सुरू असल्याचं आरोप झाले होते. याच प्रकरणात त्यांची उचलबांगडी झाल्याची चर्चा आहे. RD Jatkar हे शिक्षण विस्तार अधिकारी या मूळ पदावर शासनाच्या सेवेत असून मागील अनेक वर्षांपासून त्यांना अंबरनाथचे गटशिक्षण अधिकारी म्हणून अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला होता. बदलापूरच्या बेलवली परिसरातील एका शाळेत काही दिवसांपूर्वी शिक्षकाने विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा प्रकार समोर आला होता. यानंतर बाल हक्क संरक्षण आयोगाच्या पाहणीत या शाळेला फक्त पहिलीपर्यंतच परवानगी असूनही नववीपर्यंतचे वर्ग सुरू असल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणात गटशिक्षणाधिकारी RD Jatkar यांच्याच आशीर्वादाने ही शाळा सुरू असल्याचेही आरोप झाले होते. त्यानंतर तडकाफडकी जतकर यांची अंबरनाथच्या गटशिक्षणाधिकारी पदावरून उचलबांगडी करण्यात आली असून त्या जागी ठाणे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या उपशिक्षणाधिकारी कुंदा पंडित यांना कार्यभार देण्यात आला आहे. ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी 27 फेब्रुवारी रोजी याबाबतचे आदेश दिले असून त्यामुळे बदलापुरातील प्रकरण जतकर यांना चांगलंच भोवल्याचं बोललं जात आहे.